केडगाव येथील लंडन किड्स प्री स्कूल येथे चिमुकल्यांचा पहिला दिवस मोठ्या आनंदात पार पडला. उन्हाळी सुट्ट्यांच्या कालावधीनंतर शाळा सुरू झाली आणि मुलं शाळेत आल्यानं काही आनंदी चेहरे तर काही रडणारे चेहरे पाहायला मिळाले. नवीन प्रवेश घेतलेल्या नर्सरी आणि केजी मधील मुलांवर फुलांची उधळण करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. विविध उपक्रमांना मुलांचं स्वागत करण्यात आल्यानं रडणाऱ्या चेहऱ्यांवरही हसू उमटलं. शाळेच्या प्राचार्या रुचिता जमदाडे यांनी सांगितलं, दरवर्षी नवीन मुलांचं थाटात स्वागत करण्यात येतं, परंतु यंदाच्या वर्षी जुन्या मुलांनी नवीन मुलांचे फुलांची उधळण करून स्वागत केल्यानं सर्व विद्यार्थी व पालकांमध्ये आनंदाचं वातावरण तयार झालं.
येथे आज 2024-25 या नवीन वर्षाची सुरुवात झाली. या ठिकाणी मुलांचे स्वागत करण्यात आले. फुलांची सजावट तशीच फुग्यांची सजावट करण्यात आली. जे आमचे UKGचे मुलं आहेत त्यांनी लहान मुलांचे म्हणजे नर्सरी LKGच्या मुलांचे स्वागत केले. म्हणजे काहीतरी वेगळं की यांना आपण ज्युनियर जे आपण म्हणतो सिनियर ज्युनियर पद्धत असते तशी मग त्यांनी सिनियरनी ज्युनियरचं स्वागत केलं. दरवर्षीप्रमाणे लंडन किड्स प्री स्कूलच्या वतीने जे आम्ही ॲक्टिव्हिटी घेतो, सेलिब्रेशन घेतो आणि मुलांच्या जे शैक्षणिक आहे की त्यांचं नॉलेज त्याच्यानुसार आम्ही सगळा अभ्यास त्यांचा कंप्लीट करून घेणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करू आणि अजूनही लंडन किड्स प्री स्कूलचे ॲडमिशन प्रोसेस चालू आहे. तसेच लंडन किड्स प्री स्कूलमध्ये शिक्षणाबरोबर मुलांमध्ये संस्कार आणि संस्कृती रुजवण्याचे कामही केले जाते. मुलांना आपली जी संस्कृती आहे की संस्कृती तिचे सणवार वगैरे यांची माहिती व्हावी यासाठी पण मुलांना उपक्रमातून शिकवले जातात.
पालक प्रतिनिधी सुमित लोंढे यांनी सांगितलं की मुलांना विविध उपक्रमातून आनंदी शिक्षण दिलं जात आहे. त्याचबरोबर विविध प्रकारचे सण उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात साजरे करून मुलांमध्ये संस्कार देखील रुजवले जात असल्याचं सांगितलं. उपस्थितांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्रातील शाळेच्या तसेच त्या शाळेत आज पहिला दिवस या ठिकाणी लंडन प्री स्कूल शाहूनगर या ठिकाणी पण आज पहिला दिवस आहे. त्या ठिकाणी LKG आणि UKGची शाळा भरते. इथं लहान मोठ्या मुलांनी म्हणजे UKGच्या मुलांनी LKGच्या मुलांचं पुष्प टाकून स्वागत करण्यात आले आणि या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम आणि ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. या ठिकाणी शाळेचं, शिक्षकांचं आणि लहान मुलांचं मी पुढे वाटचालीस शुभेच्छा देतो.
हाय, माझं नाव ज्योती संतोष थोरात. मी माझ्या मुलीला सई संतोष थोरात हिला लंडन किड्समध्ये टाकलेलं आहे. त्यांनी खूपच छान प्रकारे त्यांचं welcome केलेलं आहे. आम्हाला हे पाहून खूप छान वाटलं. लंडन किड्स खूप छान आहे. लंडन किड्समध्ये सर्व मुलांनी छान छान प्रकारे म्हणजे काही राहिले, काही रडले पहिला दिवस असल्यामुळे, पण आम्हाला खूप छान वाटलं लंडन किड्समध्ये मुलांना टाकून. माझी मुलगी सई संतोष थोरात खूपच छान प्रकारे लंडन किड्समध्ये राहिलेली आहे, कारण तिथलचे शिक्षक खूपच छान आहेत.
आज लंडन किड्स किड्स प्री स्कूलचा आपला आज पहिला दिवस आहे. तर या पहिल्या दिवशी आपण मुलांचं औक्षण करून त्यांचं स्वागत केलेलं आहे. तसेच त्यांना खाऊचं सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे. आणि आम्ही वर्षभर सुद्धा मुलांचे विविध कार्यक्रम घेणार आहोत. त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हे या दृष्टीनेच आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच ज्ञानाबरोबर त्यांची संस्कृतीची जोपासना झाली पाहिजे या दृष्टीने सुद्धा आम्ही त्यांची प्रयत्न करणार आहोत. तसेच लंडन किड्स स्कूलचे प्राचार्य मॅडम सौ रुचिता जमदाडे आणि प्रसाद जमदाडे सर हे सुद्धा खूप प्रयत्न करत आहेत आणि तसेच मुलांचे ॲडमिशन करून घ्यावे अशी विनंती आहे.
नमस्कार. लंडन किड्स प्री स्कूलचा आज पहिला दिवस. आज इथे आज पहिला दिवस असल्यामुळे लहान मुलांची स्वागत करण्यात आले, त्यांचे औक्षण करण्यात आले, प्लस त्यांना खाऊ वाटपही झाला. आज त्यांचा पहिला दिवस असल्याकारणाने त्यांना आज हाताने खाऊ घालण्यात आले. आज या स्कूलचा पहिला दिवस असल्याकारणाने तो उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्य रुचिता जमदाडे आणि जमदाडे सर यांनी या प्रीस्कूलची केडगावमध्ये स्थापना केली. इतरही प्रीस्कूल असतील, परंतु या स्कूलचं वैशिष्ट्य असं की इथे मुलांना एकदम आपल्या मुलासारखं सांभाळलं जातं, प्रेम दिलं जातं, हाताने खाऊ घातलं जातं, हाताने खाऊ वाटप केला जातो आणि पाणीसुद्धा पाजण्याची सोय केलेली आहे. मावशा आहेत, भरपूर सोय आहे. त्यामुळे या स्कूलचं वैशिष्ट्य म्हणजे एवढंच की मुलांना खूप प्रेमानं जोपासलं जातं. भारतीय संस्कृतीची जोपासना व्हावी म्हणून प्रत्येक सण उत्साहात साजरा होतो.
यावेळी सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.